अवघ्या काहीच दिवसांपूर्वी साखरपुडा झालेल्या एका तरुण जोडप्याचा धाराशिवजवळ भयंकर अपघातात मृत्यू झाल्याची अत्यंत हृदयद्रावक आणि काळजाला चटका लावणारी घटना समोर आली आहे. सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावर धाराशिव तालुक्यातील रत्नापूर पाटीजवळ ही दुर्दैवी दुर्घटना घडली आहे, ज्यानं संपूर्ण परिसरात सध्या शोककळा पसरली आहे. टोल नाक्याच्या कमानीवर भरधाव कार जोरदारपणे धडकली. ही धडक इतकी प्रचंड आणि भयावह होती की कारमधील जोडप्याचा जागीच मृत्यू झालेला होता. वाशी तालुक्यातील पारा येथील अक्षय शिनगारे वय पंचवीस आणि इजोरा येथील अक्षया सुनील चव्हाण वय तेवीस यांचा काहीच दिवसांपूर्वी साखरपुडा पार पडलेला होता. गेल्या रविवारीच मांजरसुबा येथील कन्हैया मंगल कार्यालयामध्ये त्यांचा साखरपुडा हा उत्साहात साजरा झालेला होता. लग्नाच्या तयारीत दंग असलेल्या या जोडप्याला माहीत नव्हतं की नियतीनं त्यांच्यासमोर नेमकं काय वाढून ठेवलंय. मयत अक्षया आजच लातूर येथे महापरीक्षणची महत्त्वाची परीक्षा देणार होती. स्वप्नांना उडान देण्यासाठी पहाटे वाशीकडून लातूरकडे निघालेलं हे जोडपं रत्नापूर पाटीजवळील धोकादायक वळणावर पोहोचलं. या ठिकाणी चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटलं आणि कार टोल कमानीवर आदळली. या अपघाताने या प्रेम कहाणीचा क्रूर आणि अकाली अंत झालाय. या दुर्दैवी घटनेनं सध्या कुटुंबीय आणि नातेवाईकांच्या डोळ्यामधील अश्रू थांबण्याचं मात्र नाव घेत नाहीयेत.